दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी विविध कामांचे तब्बल 10 कोटी 64 लाख कामांचे भूमिपूजन आमदार विजय रहांगडाले यांच्या हस्ते ग्राम काचेवानी, बेरडीपार, जमुनिया, डब्बेटोला येथे करण्यात आले आहे. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी पिंटू रहांगडाले, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती तिरोडा, पवन पटले, जिल्हा परिषद सदस्य, सुनंदा पटले, पंचायत समिती सदस्य, जयश्री गुनेरिया, सरपंच काचेवानी, पप्पू सय्यद, संतोष चौधरी, उपसरपंच काचेवानी सहित सामाजिक कार्यकर्ता काचेवानी, संबंधित विभागाचे शासकीय कर्मचारी, शाखा अभियंता अजित वासनिक प्रामुख्याने उपस्थित होते.
आज सेजगाव जिल्हा परिषद अंतर्गत मुख्यमंत्री सडक योजना, त्याचप्रकारे 25-15 आदिवासी योजना अशा अनेक योजनेच्या माध्यमातून मंजूर झालेल्या कामाचे भूमिपूजन प्रवीण पटले, जिल्हा परिषद सदस्य व सुनंदाताई पटले व सर्व सरपंच यांच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे. खरोखरच ह्या जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये रस्त्याची फारच आवश्यकता होती, रस्ते खराब झाले होते आणि त्या अनुषंगाने 10 कोटी 36 लाख रुपयाचे रस्त्याचे भूमिपूजन आज होत आहे. निश्चितच या अनुषंगाने सर्व लोकांना चांगल्या रस्त्याची सोय उपलब्ध होणार आहे. नाही, वेगवेगळ्या कंत्राटदाराला ते काम आहे. एक RH Agarwal म्हणून आहे, त्याला मुख्यमंत्री सडक योजनेच्या बरबसपुरा, काचेवानी ते बेर्डी पारपर्यंत का डब्बेटोलापर्यंतच्या काम आहे. त्याचप्रकारे करटी ते डब्बेटोला ह्या रस्त्याच्या सुद्धा त्याचे RH Agarwal यांना काम आहे. नाही, कंपनीला कामी आम्ही देत नाही, ऑनलाईन ते टेंडर होतात आणि ऑनलाईन टेंडर भरण्याचा सर्वांना अधिकार आहे, ते शासनाच्या हातात नाहीच आहे. नाही, निकृष्ट दर्जाची अशी तक्रार जर आली असेल तर त्याची चौकशी होईल आणि तो बांधकाम, संपूर्ण बांधकाम पाडण्यात येईल. पण अशी तक्रार कोणाकडूनच आलेली नाही आहे आतापर्यंत. नाही, शाखा अभियंता माझ्यासोबतच आहेत आता. ते त्याबद्दल तुम्हाला माहिती देऊ शकतील. तुम्ही अचानक प्रश्न उपस्थित केल्याबद्दल मी तो सांगू शकत नाही. मी आता स्वतः जाऊन त्या साईटवर व्हिजिट करतो आहे.
maharashtra TV 24 साठी Bhupendra Rangari, Tiroda.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.